नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून झाल्यानंतर अजून देखील शिंदेंना ठाकरेंचे मोठमोठे बडे नेते हवे आहेत. म्हणजे ठाकरेंची ताकद अजूनही एकनाथ शिंदेंना माहीत आहे की नेमकी कशामध्ये आहे. कडवट शिवसैनिकांना फोडून आपल्या पक्षात घेणं हे आता एकनाथ शिंदेंचं पूर्ण उद्दिष्ट बनलेलं आहे. परंतु ठाकरेंचे जरी नेते जात असले तरी मात्र त्यांच्या अडचणीत वाढ होऊ लागली आहे. जवळजवळ शिंदे गटाच्या संजय शिरसाट, अब्दुल सत्तार, स तानाजी सावंत तसेच आता दुसऱ्या मंत्र्यांची मात्र विकेट गेली आहे, आमदारकीही गेली असून आता शिंदे गटात जाऊन आपण खूप मोठी चूक केल्याचं काही नेत्यांना पुढील काही काळामध्ये दिसणार, यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांना विरोधकांनी टार्गेट केल्याचं पाहायला मिळत आहे. बच्चू कडू यांना बँकेच्या संचालक पदावरून अपात्र करण्याबाबतची याचिका दाखल करण्यात आली होती. बच्चू कडू हे एकनाथ शिंदेंच्या गटात दोन हजार बावीस साली गेले होते. त्यावेळेस त्यांना मंत्रिपद होते, परंतु मंत्रिपदही गेलं. त्यानंतर मात्र विधानसभेला त्यांची आमदारकीही गेली आणि आताचं मंत्रिपदही गेल्यानंतर मात्र बच्चू कडू यांनी म्हटलंय, एकनाथ शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना असू शकत नाही. शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र उद्धव ठाकरे हेच आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. त्यामुळे आपण एकनाथ शिंदेसोबत सोबत का गेलो यांनी स्पष्टपणे सांगत आपण तेव्हा चुकलोच होतो असंही त्यांनी म्हटलंय. परंतु आता मात्र बच्चू कडू यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. बँकेच्या संचालक पदावरून अपात्र करून त्यांना तिथूनही बाहेर काढण्याच्या हालचाली सरकारच्या सुरू झाल्या आहेत. यामध्ये भाजपा, अजित पवार गट, एकनाथ शिंदेंची शिवसेना आग्रही असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे बच्चू कडूंना बाहेर काढून त्यांना सगळ्या पदावरून पद पदच्युत करायचं असं ठरवलं गेलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर खूप मोठी चूक आहे असंही त्यांनी म्हटलंय. सुरुवातीला आमदारकी गेली, त्यानंतर मंत्रिपदही गेलं आणि आता संचालक पदे जाणार, ही आता कर्माची फळं आहेत का असे त्यांना तेथील लोक म्हणत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंची खरी शिवसेना सोडल्यानंतर नेत्यांची अशी अवस्था का होते? प्रतिक्रिया द्या.